लाडक्या बहिणींना शासनाचा दणका, आता घरोघरी जाऊन होणार पडताळणी, अनेक महिलांचा पत्ता होणार कट. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारींमुळे लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. अनेक पुरुष आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतल्याच्या बातम्या समोर आल्यात. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन तपासणी केली जाते. वर्षभरापूर्वी महायुती सरकारनं जाहीर केलेल्या बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा बराच गाजावाजा झाला. सरकारला त्यांचा मोठा फायदा मिळाला. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेचा सुमारे वर्षभर कोट्यावधी महिलांनी लाभ घेतला. त्याचा विधानसभा निवडणुकीत महायुतीलाही बंपर फायदा झाला. मात्र याच लाडकी बहीण योजनेत अनेक घोटाळा, गैरप्रकार झाल्याच्या बातम्या काही महिन्यांपासून समोर येत आहेत. काही ठिकाणी पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय, तर काही ठिकाणी शासकीय कर्मचारी महिलांनाही या योजनेच्या पैशांचा मोह झाल्यानं त्यांनी या पैशांवर डल्ला मारल्याचं उघड झालंय. योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी सरकारकडून पडताळणी केली जाते. आता जालना जिल्ह्यात सत्तर हजार लाडक्या बहिणींची देखील पडताळणी होणार असल्याची बातमी समोर आली आहे. त्या अंतर्गत अंगणवाडी सेविकांमार्फत जिल्हाभरात घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जाणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.